क्या मारे नहीं लड़े ऐसा ऐसा करते करते है.
अक्कलकोट रोड परिसरात भीषण अपघात, कारने रिक्षासह अनेक दुचाकींना उडवले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अक्कलकोट रोड येथे दुपारी दोनच्या सुमारास अक्कलकोट नाका येथे एका कारने रिक्षासह अनेक दुचाकींना धडक दिली. बिराजदार हॉटेलजवळ रिक्षा थांबली असताना अक्कलकोट रोड येथून सोलापूरकडे जाणाऱ्या चार चाकी वाहन क्रमांक एम एच तेरा ए झेड एकावन्न त्रेपन्न या चार चाकी वाहनाने दोन रिक्षासह अनेक दुचाकींना धडक दिल्याने या अपघातात दोन रिक्षासह दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहेत. यामध्ये सुनील राम गावडे वय वर्ष चोपन्न, राहणार रमणनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर, जावीद अब्दुल गनी बागवान वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कर्णिकनगर, सादिक महबूब शेख वय वर्ष पन्नास, राहणार कोंडानगर, सोलापूर असे अपघातात जखमी झालेल्या रिक्षा चालकांची नावे आहेत. तर दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.